मान्य झालेल्या सर्वप्रथम मनोजदादा जारांगी पाटलाला मानाचा मुजरा करतो कारण मनोजदादा जारंगे पाटलांनी मुंबईला यापूर्वीही जाण्याचा प्रयत्न केला होता पण वाशीमध्ये त्यांना अडवलं आणि वाशीमध्ये सर्व मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या म्हणून आम्ही गुदा गुलाल उधळला गुदाल ह्या महाराष्ट्रात जल्लोष साजरा केला पण ते तो जल्लोष आमचा फार काय का काय टिकला का, का नाही कारण ह्या सरकारने परत क करून तो आमचा आनंद काही दिवसामध्ये हिरावून घेतला आणि परत एकदा मनोजदा जरंगे पाटलांनी मोठ्या जल्लोषाने पुन्हा एकदा मराठ्यांची सगळी फौज ह्या मुंबईमध्ये नेली कसल्याही भुलतापाला बळी न पडता मुंबईमध्ये सगळे मराठे घुसल्यानंतर सगळ्या मुंबईमध्ये सी एस टी असेल गेटवे ऑफ इंडिया असेल मंत्रालय असेल सर्व टेशन असू द्या सर्वात इष्टविष्ट मध्य मुंबईमध्ये सगळं भगवा वादळ निर्माण झालं होतं यापूर्वी कधीही मुंबईमध्ये तिथल्या मुंबईकरांनी किंवा ह्या जगाने एवढं मोठं भगवा वादळ कधी बघितलं नव्हतं समुद्रकिनारा असू द्या त्या किनाऱ्यात समुद्राच्या लाटापेक्षा जास्त दिसल्या त्या मराठ्यांच्या भगव्या लाटा दिसल्या दुःख ह्याचं वाटतं त्या भगव्या लाटा बघितल्यानंतर हिंदुत्ववाद्यांनी सुख व्यक्त करणं गरजेचं होतं पाठिंबा द्यायला येणं गरजेचं होतं पण आम्हाला जाणीवपूर्वक मत व्यक्त करू वाटतंय की एकही हिंदूवादी आम्हाला भेटायला आलेला नाही आम्हाला पाठीमा द्यायला आलेला नाही परंतु ह्या महाराष्ट्रातील सर्व मुस्लिम बांधव गळ्यामध्ये भागवा घेऊन मराठ्यांच्या खांद्याला खांदा हात खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणामध्ये आमच्यासोबत होता आज दलित बांधव असतील तो सुद्धा आमच्यासोबत होता अनेक ओबीसी बांधव हे सुद्धा आमच्यामध्ये मध्ये सामील होते आमच्या आनंदात आनंद होता घेत होते आणि मुंबईला माझ्यासोबतसुद्धा अनेक ओबीसी बांधव आले होते आमच्या राहण्याखाण्याची सोय ओबीसी बांधवांनी केली होती परंतु या सरकारने आमच्याच अंगावर त्यांचे पुरस्कृत ओबीसी नेते आमच्या अंगावर सोडण्याचं काम केलं पण तरीसुद्धा सारंगे पाटील जरासुद्धा हटले नाहीत अनेक आंदोलकाला बदनाम करण्याचं कट कारस्थान रचलं अनेकावर गाण्यावर आरोप करण्यात आले रस्त्यावर थांबल्यात रस्त्यावर अंघोल करतात पण आम्ही पंढरपूरचे नागरिक आहोत त्या युटोबाच्या नगरीमध्ये चार वाऱ्या भरतात ह्या चार वाऱ्यात आलेल्या सगळ्या वारकऱ्यांचं राहणे हे रस्त्यावरच असतं अंघोळ हे रस्त्यावरच असते आणि जेवण खानसुद्धा हे रस्त्यावरच असतं उन्हातच थांबतात पावसातच राहतात हीच परिस्थिती आज आमची तिथं होती पण ह्या सरकारनं आम्हाला पहिल्या दिवशी मोठा पाऊस होता आम्हाला छत्रीसुद्धा मिळू नये म्हणून चहा मिळू नये म्हणून पाणी मिळून म्हणून तिथल्या सर्व मुंबईतील निमाच्या निंब्याच्यावरचा भाग बंद करून आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला अन्न मिळालं नाही पाणी मिळालं नाही प्रत्येक मराठा हाल हाल झाले वयस्कर माणसांचे हाल झाले तरीसुद्धा आम्ही डग डगमगलो नाही सारंगे पाटील डगमगले नाही मग महाराष्ट्रातून दुसऱ्या दिवशी अनेक बहुजन समाज मराठा बांधवांनी मदत केली आणि हा संघर्ष पाचव्या दिवसापर्यंत सातत्यानं सरकार आम्हाला ह्यांना त्या कारणाने त्रास द्यायचा हिंसक कशा पद्धतीने लागेल ह्यासाठी प्रयत्न करायचा सातत्यानं मराठ्यांना ढोस डिवसण्याचं काम करायचं आमची पोरं जर मुंबईमध्ये निवांत असल्यानंतर कुठं खेळायचा प्रयत्न केला तर त्याला नावं ठेवायचे आमचे पोरं जर कुठं जर चहा प्यायला गेले तर तुम्हाला आत येता येणार नाही म्हणायचे आमचं भगवे फेटे बघितले भगवे शेले बघितल्यानंतर त्यांना तिरस्कार वाटायचा हे अत्यंत ह्या महाराष्ट्रासाठी खेद जाणं गोष्ट आहे कारण ज्या महाराष्ट्रामध्ये याचे भगव वादळ आणायचं म्हणतात तेच भाग्य समर्थन करणारे लोक आमच्या हिंदुत्वाला विरोध करत होते मग ते हिंदू आहेत का नाही हा मोठा शंका निर्माण झाली होती तरी सुद्धा चाळीस वर्षाच्या लढ्याला यश आलेला आहे त्याबद्दल आम्ही या सरकारचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो पण फिफ्टी फिफ्टी कारण हे सरकार आम्हाला आज जे आर जरी दिला असला आज सगळ्या समाजापुढे जर जे आर दिला असला तर असा जे आर यापूर्वी त्या काळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला होता पण त्याला आठ लाख तक्रारी देऊन त्या अध्यादेशाला गुंतवून ठेवलं तो अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर केलेलं नाही तसं आज जी म हैदराबाद गॅजेट असेल आणि आमच्या सोलापूरचा पश्चिम महाराष्ट्रातील लोकांसाठी सातारा गॅजेट असेल हे लागू करण्याचं जरी मान्य केलं असेल आज जी आर जरी काढला असेल तर हे अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही सरकारने काही राहू नये आमचे जोपर्यंत दाखल्या हातात आम्हाला पडत नाहीत तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही तुमचा आभार आहेत पण कुठपर्यंत तुम्ही आमचे नाही दाखले जर तुम्ही आमचे दाखले नाही दिले तर ह्याच्याही पेक्षा त्यामध्ये तुम्ही वाहून गेलेला असणार आहे एवढं या सरकारला सांगू इच्छितो धन्यवाद ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या